नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नोकरी नावाच्या आजच्या या एपिसोडमध्ये आपल्यासाठी एक महत्त्वाची अशी नोकरी भरतीचं अपडेट आणलेलं आहे. D M E R Directorate of Medical Education and Research यांच्या दोन हजार पंचवीसचं भरती पत्रक जे आहे ती प्रोसेस काल अपडेट झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये जवळपास अकराशे प्लस पदांची ही भरती आहे. अगदी दहावी बारावी पास जरी तुम्ही असाल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. सत्तावीस हजारापासून स्टार्टिंग पगार आहे, त्रेसष्ट हजार किंवा जवळपास एक लाख बावीस हजारापर्यंत पगार आहे. वेगवेगळे पद आहेत त्यासाठी आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये ही आता भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज करायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला कसा अर्ज करायचा आहे, कोणते पद आहेत आणि आपल्यासाठी विनिंग स्ट्रॅटेजी आणि कुठलं असं पद आहे की जे आपण लवकर टार्गेट करून दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी पद आपल्या पदरात पाडून घेऊ शकतो. चला माहिती सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अमोल देशमुख. जसं की आपल्याला मी सांगतोय की D M E R Bharti दोन हजार पंचवीस, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन, आर is for research, ही जी प्रक्रिया आहे यामध्ये आयुष विभाग हा पण एक भरती प्रक्रियेचा भाग आहे. आणि या भरतीच्या आधारे मी तुम्हाला आणखी गोष्ट सांगू शकतो की आरोग्य सेवकाची जी भरती आहे ती पण लवकर येणार आहे, कारण की हे दोन्ही ही जे पदं आहेत किंवा या दोन्ही हे जे डिपार्टमेंट आहे सायमल्टेनियसली पॅरलरी काम करत असतात. म्हणजे एका विभागामध्ये जर पदभरती झाली तर दुसऱ्या विभागामध्ये देखील पदभरती शंभर टक्के होत असते. आणि यावेळेस आरोग्य विभागामध्ये दहा हजारपेक्षा जास्त पद येण्याची संख्या आहे. म्हणून तुम्ही आतापासूनच या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, कारण यावरती भरती प्रक्रियेची सगळी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. आता डी एम आरची ही जी जाहिरात आहे, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन आयुष ही जी जाहिरात आहे ही अठरा सहा दोन हजार पंचवीसला सुरू झालेली आहे. एकूण पद यामध्ये अकराशे सात आहे आणि ही फक्त ऑनलाईन होणारी ही परीक्षा आहे, सी बी टी होणार आहे. ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल तर W W dot med slash E D U dot in या वेबसाईटवर आहे. एकोणावीस जून ते नऊ जुलै पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. नऊ जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. आता या भरतीसाठी काय काय कागदपत्र लागतात ते आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये पाहू. पण आता यामध्ये कुठले कुठले पद आहेत आणि त्या पदासाठी पगार किती आहे ते आपण पाहू. मग तुम्ही लालच म्हणा, आशा म्हणा, अपेक्षा म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण या गोष्टींकडे पाहून माणसाचं मन जे आहे तर ते अभ्यास करायला, मेहनत करायला म्हणजे माणूस मागे पुढे पाहत नाही. तर या गोष्टी आपण जाणून घेऊया. आता यामध्ये जे पद आहे ना तर ते ग्रंथपालाचं आहे. यामध्ये ग्रंथपालाला अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इथपर्यंत काय असणार आहे, म्हणजे यांना पगार असणार आहे. आहार तज्ञाचं एक पद आहे, अडतीस हजार सहाशे ते तेच एक लाख बावीस हजार आठशे आहे. समाजसेवा अधीक्षक एम एस डब्ल्यूचं हे एक इम्पॉर्टंट पद आहे. एम एस डब्ल्यू माझे आवडते जे मुलं आहेत ना, तर ते एम एस डब्ल्यूचे आहे. मनाने अगदी शांत आणि सगळ्यांसाठी त्यांच्यामध्ये काय म्हणता येईल की हेल्पिंग नेचर त्यांच्यामध्ये असतं. तर त्यांच्यावरती बऱ्याच वेळेस अन्याय होतो, जेवढ्या पाहिजे तेवढ्या जागा येत नाही, पण एम एस डब्ल्यूसाठी ही जागा आलेली आहे. अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी पगार असणार आहे. भौतिक उपचार तज्ज्ञ तेच अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार असं पद आहे. ही प्रयोगशाळा तंत्रज्ञ पस्तीस हजार सहाशे ते एक लाख बारा हजार आणि ई सी जी जे आपल्या ई सी जी हॉस्पिटलमध्ये चेक करतात ना, तर त्यासाठी देखील काही पदं आहेत. ना आता सहाय्यक संवर्गातील काय पदं आहेत ते पाहूया आपण. गड्डची क्ष किरण तंत्रज्ञ, एक्स रे चा जर तुमचा कुठलाही डिप्लोमा झालेला असेल दोन वर्षाचा, तुम्ही कुठलाही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काम करत असणार, तुम्हाला थोडाफार अनुभव आहे, तर तुम्ही या पदासाठी नक्की फॉर्म भरा. पस्तीस हजार चारशे ते अकरा हजार एक लाख बारा हजार चारशे पर्यंत यामध्ये पगार असणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपालाचं पद वेगळं आहे आणि सहाय्यक ग्रंथपालाचं वेगळं आहे आणि ग्रंथपाल सहाय्यक देखील एक चतुर्थ श्रेणीचं पद आहे, ते देखील आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत यामध्ये पगार असणार आहे. औषध निर्माता एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, ज्यांचं ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे फार्मसीचा, फार्मसीची डिग्री झालेली आहे, मुंबई महानगरपालिका असो किंवा बऱ्याचशा ठिकाणी थोडंसं काय म्हणता येईल की सावत्र वागणूक आहे डिप्लोमाच्या मुलांना, तर डिप्लोमाच्या मुलांसाठी इथे खूप चांगली म्हणजे काय म्हणता येईल अपॉर्च्युनिटी आहे. दंततंत्रज्ञ आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंतची पगार आहे. प्रयोगशाळा सहाय्यकाला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, म्हणजे तुमचं जर बी एस सी झालेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला चांगला चान्स आहे. चालक जे आहे दहावी बारावी पासवरती तुमच्याकडे हेवी आणि लाईट लायसन्स जर असेल ड्रायव्हिंगचं तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंत पगार असणार आहे. ही सगळी माहिती काय करा, आपले जे जे मित्र असतील त्यांना सहकार्य होईल ती त्यांना ही माहिती नक्की पाठवा. आता शैक्षणिक पात्रता काय आहे बघा, संबंधित क्षेत्रातील बी एस सी डिप्लोमा काय जो आहे तर तो आवश्यक आहे संबंधित पदासाठी. काउन्सिलमध्ये तुमची नोंदणी अनिवार्य आहे, जसं की पॅरामेडिकल असेल, फार्मसीचे असेल तर तुमचं ते इंडियन काउन्सिलमध्ये जे नोंदणी आहे तर ती असायला पाहिजे आणि त्याचं प्रमाणपत्र देखील असायला पाहिजे. अनुभव आणि काही पदासाठी आवश्यक कागदपत्र जे आहेत तर ते असायला पाहिजे. काही पद आहेत त्यामध्ये एक वर्षाचा अनुभव हा नक्की असला पाहिजे. आणि ग्रंथालय पदासाठी लायब्ररी सायन्सचा डिप्लोमा आणि सर्टिफिकेट आवश्यक आहे. न आता वयोमर्यादा काय आहे? वयोमर्यादा बघा, अठरा ते अडतीस वर्षामधील कोणतेही विद्यार्थी यामध्ये काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष आहे. विशेष गट P W D person with disability दिव्यांग असतील तर त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत ही सवलत लागलेली आहे. आणि याची जी तारीख जी आहे तर ती नऊ जुलै दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत म्हणजे तुमचे वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. न आता परीक्षा स्वरूप कसणार आहे? परीक्षा स्वरूप तेच तुमचं सगळं ऑनलाईन सीबीटी असणार आहे. सीबीटी म्हणजे काय? कम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि दुसरी असते एक पीबीटी, ती काय असते? Pen based test. तर ही तुमची सीबीटी होणार आहे. सीबीटी झाली म्हणजे तुम्हाला जवळपास हजार रुपयाचा जो काय असणार आहे परीक्षा फॉर्म असणार आहे, मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपयाचा असणार आहे. ही याचे विषय कुठले कुठले असणार आहे? मराठी, इंग्रजी, जी के, बुद्धिमत्ता आणि टेक्निकल. जे काही तुमचं पद असेल त्याचं टेक्निकल देखील तुम्हाला विचारलं जाणार आहे, पण नॉन टेक्निकचे हे जे पार्ट आहे तर हे सगळे सेम असणार आहे. यापैकी विशेष करून मराठी आणि इंग्रजी या विषयाची संपूर्ण तयारी आपण या चॅनलवरती तयार करून घेत असतो. यामध्ये एकूण प्रश्न शंभर असणार आहेत आणि दोनशे मार्क असणार आहेत आणि नव्वद मिनिटाचा या ठिकाणी वेळ तुम्हाला असणार आहे. नव्वद मिनिटाचा वेळ म्हणजे याच्यावरूनच तुम्हाला कळतं की ही सी ही जी परीक्षा आहे ही टी सी एस घेणार आहे की I B P S घेणार आहे. टी सी एसच्या परीक्षेला जनरली एकशे वीस मिनिटाचा वेळ असतो आणि I B P S जे आहे तर ते स्पीड आणि ॲक्युरसीसाठी जाणलं जातं. म्हणजे ही नव्वद मिनिटाची जी परीक्षा आहे तर ही कदाचित I B P S घेऊ शकतं. काही पदांसाठी कौशल्य चाचणी आहे, टेक्निकल जे आहे तर ते तुमचं आहे, एक्सरे तुमचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला त्याचं नॉलेज आहे की नाही त्याची स्किल टेस्ट देखील होते तुमची. परीक्षा शुल्क जसं मी तुम्हाला सा-, सांगितलं अगोदरच की हजार रुपये तुमच्यासाठी, खुला वर्गासाठी, मागास वर्गासाठी नऊ नऊशे रुपये परीक्षा फीस जी आहे ते पार वापस मिळणार नाही. प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज व स्वतंत्र शुल्क भरण्यात येईल. म्हणजे तुम्हाला एकापेक्षा जास्त पदासाठी जर अर्ज भरायचा असेल तर तुम्ही तो भरू शकता, पण त्यासाठी तुम्हाला स्वतंत्र अर्ज भरावा लागणार आहे आणि त्याचा स्वतंत्र शुल्क भरावं लागणार आहे. म्हणजे सांगायचा उद्देश की या प्रत्येक पदासाठी वेगवेगळ्या दिवशी परीक्षा होणार आहे, म्हणजे सगळ्यांची एकच दिवशी जत्रा भरणार नाही. ठीक आहे, तर ही झाली महत्त्वाची इन्फॉर्मेशन. महत्त्वाच्या सूचना काय आहे की यामध्ये ऑनलाईन फक्त अर्ज स्वीकारला जाणार आहे. चुकीची माहिती आल्यास दिल्यास तुमचा अर्ज रद्द होईल. आतापासूनच तुमचे आधार कार्डवरती वेगळे नाव असेल, जन्मतारीख चुकलेली असेल तर आतापासूनच अपडेट करा. कुठले कुठले कागदपत्र, स्कॅन्ड कॉपी कुठले कुठले आपल्याकडे असायला पाहिजे, सगळे डॉक्युमेंट आपल्याकडे कसा असायला पाहिजे याची नवीनच एक व्हिडिओ घेऊन येईल मी, किंवा जुनाही एक व्हिडिओ आहे तो देखील पाहिला तरी तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स यामध्ये कुठले कुठले पाहिजे सगळे समजून जाईल. आणि सर्व कागदपत्रे व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करावे. आणि अधिक माहितीसाठी या वेबसाईटला त्यांनी काय केलेलं आहे की लिंक केलेलं आहे. तसंच आपली देखील वेबसाईट आहे नोकरी अपडेट्स डॉट नोकरी अपडेट्स डॉट ऑनलाईन या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या भरती विषयाचे सगळे डिटेल पाहू शकता. जो जी आर आहे त्याची डाउनलोडची लिंक करू शकता. By the way, G R वाचायला शिका. जी आर वाचायला शिकलात म्हणजे तुम्हाला पदभरतीचं एक्झॅक्ट स्वरूप दिसून येईल. यामध्ये आता काही गोष्टी अशा आहेत की त्या सांगायला थोडासा वेळ पुरत नाही, जसं की नॉर्मलायझेशन होणार आहे की नाही, पदसंबंधी काय काय क्रायटेरिया दिलेला आहे, अभ्यासक्रम डिटेलमध्ये कोणकोणते टॉपिक दिलेले आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला स्वतः वाचायला आणि तुम्हाला त्या समजायला शिकणं गरजेचं आहे. तर या वेबसाईटवरती जा, तिथे आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचाही देखील ग्रुप आहे, तिथे तुम्हाला नोट्स, पी डी एफ सगळे माहिती इन्फॉर्मेशन आहे. जर पटलं तुम्हाला जर तर ॲप्लिकेशनही डाउनलोड करा, डेमो वगैरे बघा आणि यस, तुमची भरतीची तयारी जी आहे तर ती कुठल्याही शिक्षकाकडून म्हणा किंवा ई स्वयंसोबत तुम्ही सुरू करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.